दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आत्या जिजाबाई प्रताप पाटील यांचं निधन झालं होतं. आम्ही इथं त्यांचं अ, अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी होता. आम्ही अस्थि विसर्जनासाठी आलेलो होतो, पण परंतु आम्ही तिथे आलो तर आम्हाला असं अ, दिसलं की तिथं अस्थिजवळ ती कौ अ, जो भाग आहे विस अस्थियांचा तो कवटीचा भागच नव्हता आणि पायांजवळचा जोडव्यांचा भागच नव्हता.
कवटीचा
तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही विजूभाऊ बांदल यांना
काय काय ग- याच्यातून हे झालंय?
अ, त्याच्यातनं त्यांनी अ, जे सोनं घेऊन गेलेले आहेत आणि सोनं अशा प्रकारे घेऊन गेले की त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून एक असे नातेवाईक आलेत बुवा, त्यांनी त्याप्रमाणे जो अ, विधी असतो तो करून ते सोनं वगैरे घेऊन गेलेले आहेत.
सोनं नेलं, निवद दाखवलं,
काही तक्रार दाखल केली का या संदर्भात?
ते वापिस आम्हाला पाहिजे.
नाही, आम्ही अजून तरी काही केलेले नाही आहे. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की इथे सुरक्षा रक्षक वगैरे किंवा C C T V camera हे लावण्यात यावे. जसं आमच्यासोबत झालेलं आहे तसं दुसऱ्यांसोबत होऊ नये बुवा. हा अस्मितेचा प्रश्न असतो. आज आमच्या आत्याच्या अस्थिविसर्जनासाठी आम्हाला ते मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला त्याचं दुःख आहे.
नाव सांगा आपलं.
संदीप पाटील माझ्या आत्या आहेत.
आपलं नातं? नंतर आता छत्रपती शिवाजी महाराज नगर स्मशानभूमीमध्ये अस्थि चोरीची घटना झाली आहे, कुठेतरी सुरक्षा वाऱ्यावर आहे.
आणि ही जी घटना घडली ही काळंबे फासणारी घटना आहे. मी मागच्या मेरूला सुद्धा त्यावेळेलाही महापालिका प्रशासन सूचना दिल्या होत्या की स्मशानभूमीत कॅमेरे लागले गेले पाहिजे आणि जो वॉचमन असेल त्यांनी आठ तास बारा तास ड्युटी असेल त्यांनी जबाबदारीने राहिलं पाहिजे. मला वाटतं आज जिथे आमच्या कार्यकर्ते ज्यांनी फोन केला ते गुजर समाजाचे त्यांची आत्या वारली होती आणि विषय म्हणजे त्यांचा सोनं जाण्याचा नाही, त्यांच्या ज्या भावना आहे आपल्या सनातन धर्मानुसार ज्या अस्थीचं विसर्जन होतं त्या अस्त्या त्यांना मिळत नाही, त्या भावना त्यांचा आज खरं भावनांचा उद्रेकही झालेला आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊनसुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदारी या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार. आणि महापालिकेने सर्वच गोष्टीला पैसा नाही पैसा नाही म्हणून चालणार नाही. शेवट सुविधा तुम्ही फक्त कर वसूल करण्यासाठी बसलेला आहात का? नागरिकांना सुविधाची जबाबदारी नाही का तुमची? मला वाटतं हा जाब मी आयुक्तांना आज नक्की विचारणार.